साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030. कुडाळ मालवणच्या विकासाबाबत स्थानिक आमदार, खासदार यांचं कोणतंही नियोजन नाही. राणेंना पाडलं, पण तुम्ही काय केलं हे लोकांना बघायचं होतं. फक्त राणेंची बदनामी करण्यापलीकडे तुम्ही काहीही केलात नाहीत, असा हल्लाबोल भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणेंनी केलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आणि माजी खासदार निलेश राणे यांच्या विशेष प्रयत्नातून मालवण तालुक्यातील नांदोस गावात विविध योजनातून विकास कामं मंजूर झाली. यात ग्रामपंचायत नांदोस ते समादेवी मंदिर रोड खडीकरण आणि डांबरीकरण करणं, नांदोस मुख्य रस्ता ते लिंगेश्वर मंदिर रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणं, नांदोस हनुमान मंदिर इथं ट्रान्सफॉर्मर बसवणं, नांदोस टेंपवाडी इथं BSNL tower उभारणं या कामांची भूमिपूजन निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. त्यावेळी निलेश राणे बोलत होते.
जेव्हा राणेसाहेब सत्तेमध्ये होते तेव्हा जसा विकासाला पैसा मागायची गरज पडत नव्हती निकम साहेब, आज रवी चव्हाण साहेब आपले पालकमंत्री झाले. आज साहेब तीच परिस्थिती देवाने आपल्याला परत आणून दिली. आपल्याला कोणाकडे हात पसरायची गरज नाही. आपले पालकमंत्री मागेल तो निधी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. एकदा पत्र गेलं की ते रिकामं कधी झालेलं नाही, त्याच्यामध्ये विकास कामाची भर पडूनच आपल्याकडे आलं. आणि म्हणून मी म्हटलो, नशिबाने आपल्याला मागच्या 1.5 वर्षामध्ये हे सगळं साध्य करता आलं. हे सगळं आपण लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवू शकलो. तो रस्त्याचा निधी असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा निधी असेल, DPDCच्या माध्यमातून ग्राम विकास 25-15ची कामं, असे अनेक हेडखाली पर्यटनाचा निधी, असे अनेक कामं जे आपल्याला कधी आपल्याला 9 वर्षामध्ये ऐकायलाही मिळाले नाही. मी अनेक गावात जातो, आमदारांनी काय दिलं तर आमदारांनी साहेब कागद दिला, त्या कागदावर ढगापासून जमिनीपर्यंत सगळं काय लिहून दिलं, पण त्याच्यातलं काहीच मिळालं नाही. पण हे सरकार आल्यापासून खऱ्या अर्थाने जमिनीवर पैसा पडायला लागला, जमिनीवर पैसा दिसायला लागला. तसाच पैसा आपण 2014च्या पूर्वी जेव्हा राणेसाहेब सत्तेमध्ये होते, मी खासदार होतो, आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने देशातल्या सर्वात मोठ्या सभागृहामध्ये मला सेवा करायची तुमची संधी मिळाली.
जे मालवण किनारपट्टीवर जे उभं राहिलं वॉटर स्पोर्ट्स आणि ते सगळं, त्याच्यामध्ये आमदार खासदाराचं 1 रुपयाचं काही योगदान नाही. हे सगळं तिकडच्या मच्छीमारांचं, तिकडच्या जे किनारपट्टीवर राहणाऱ्यांचं, गाबीत समाजाचं हे सगळं योगदान त्यांचं आहे. ते सगळे श्रम त्यांचे आहेत, ते सगळे धाडस त्यांचं आहे. त्यांनी धाडसीने ते सगळं वॉटर स्पोर्ट्स आणि तो सगळा परिसर उभा केला. पण ते सोडलं तर योगदान म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून साहेब रस्ते होतील होणार नाही, पाण्याची योजना येणार येणार नाही, पण रोजगार कुठे मिळणार, कसा मिळणार? आज जर आपण काहीतरी आज काहीतरी पायाभूत आपण जर काय उभं करू शकलो, त्या रोपटाचं उद्या काहीतरी वटवृक्ष होईल, असं काही नियोजनच नाही. आपली पोरं हिंडतायत, त्यांना माहीतच नाही की आपल्याला काय संधी आहे. सगळ्यांना कॉन्ट्रॅक्टर व्हायचं आहे, हो, सगळे कॉन्ट्रॅक्टर होऊ शकत नाही. सगळ्यांना वाळू व्यवसाय करायचे, सगळे वाळू व्यवसाय गेले तर वाळूच नाही तेवढी, तो व्यवसाय कुठे करणार? असा कुठला व्यवसाय आपल्याकडे आहे जो आपला तरुण इकडचा करू शकतो? आमदार खासदारांकडे नियोजन नाही. अहो राणेंना पाडलं, ठीक आहे, आमचा पराभव झाला, पण तुम्ही निर्माण काय केलं हे लोकांना बघायचं होतं की तुम्ही राणेंची बदनामी केली, तुम्ही राणे अमुक आहेत, अमुक तमुक आहे, ठीक आहे, राणे पराभूत झाले 2014 मध्ये. आता काय? कुडाळ मालवणमध्ये DPDCच्या माध्यमातून मी रवींद्र चव्हाण साहेबांना विचारलं, म्हणलं चव्हाण साहेब मागचा जरा इतिहास पण मला सांगा, तुम्ही जेव्हा पालकमंत्री नव्हतात, इतर कोणतरी पालकमंत्री होते, तेव्हा या मतदारसंघाला किती मिळायचे, हा आमदार किती खेचून आणायचा, याची मला थोडी माहिती द्या. कधी या मतदारसंघामध्ये 18% वर DPDCच्या माध्यमातून कधी पैसा झाला नाही. जिल्ह्याचा आराखडा 200-250 कोटीच्या वरती, तो वाढला नाही तो वेगळी गोष्ट आहे, तो वाढेल, पण एवढ्या 250 कोटीमध्ये आपलं योगदान 18%. जेव्हा सत्ता त्यांची होती, मुख्यमंत्री त्यांचे होते, आपल्याला 18%, ते पण फार वरच्या वरच सांगतोय. बजेटचे इकडचे तिकडचे पैसे जोडले तर म्हणजे आपल्याला कुडाळ मालवणला तसं काहीच मिळालं नाही. पण आपल्याला हात जोडून विनंती करतो निकम साहेब, तुम्ही आमच्याकडे जी काय मागणी केली, आमच्याकडे ज्या काय प्रस्तावासाठी किंवा जे काय निवेदनामध्ये तुम्ही आमच्याकडे आज तुमच्या मनोगतामध्ये तुम्ही जे सांगितलं साहेब, 100% तुमच्यापर्यंत ही सगळी विकास कामं घेऊन येणार, ही सगळी विकास कामं, कारण का तुम्ही रिझल्ट दिला, तुम्ही जे काय केलं ते गावाच्या हितासाठीच कराल याची आम्हाला जाणीव आहे. आणि बोलता बोलता आपण हेही बोललात की आता आलात निलेश राणे, आता डायरेक्ट आमदार होऊनच या, म्हणजे मध्ये येऊ नको.
काही हरकत नाही, आम्ही तुमचे लाडके आहोत, तुम्ही आमचे लाडके आहात, हे आम्हाला माहिती आहे. हे राणे साहेबांचं आवडतीचं गाव आहे. मी तुम्हाला साहेब परत एकदा शब्द देतो, तुम्ही कुठलाही विकासाच्या दृष्टिकोनातून कसलाही संकोच मनामध्ये ठेवू नका. वाटेल ते करू, पण नांदोस गावासाठी जे तुमच्या मनामध्ये आणि जे तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना आहे ते अस्तित्वात उतरून आम्हीच भारतीय जनता पक्ष म्हणून दाखवू, एवढं तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.